तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट यूट्यूब चॅनल कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मित्रांनो हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, परंतु हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण यूट्यूब चॅनल परफेक्ट कसा बनवायचा तर आपण पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर येथे करायचं आहे आपल्याला यूट्यूब ओपन आणि यूट्यूब ओपन झाल्यानंतर येथे आपल्या लोगोवरती क्लिक करायचं आहे. तर येथे क्लिक केल्यानंतर क्रिएट अ चॅनल यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर दुसरं पेज ओपन झालेलं आहे येथे. तर येथे आपल्याला प्रोफाईल फोटो लावायचा आहे. तर येथे प्रोफाईल फोटो यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि येथे क्लिक केल्यानंतर अलाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर येथे गॅलरी ओपन झालेली आहे आणि त्यामधून आपल्याला फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि सेव्ह ॲज प्रोफाईल पिक्चर यावरती क्लिक करायचं आहे. तर येथे आपला प्रोफाईल फोटो लागलेला आहे. त्यानंतर बॅनर लावायचा आहे. तर येथे कॅमेऱ्याचा आयकॉन दिसत आहे, तर त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर चूज फ्रॉम your photos यावरती क्लिक करायचं आहे. तर येथे गॅलरी ओपन झालेले आहे. तर येथे गॅलरीमधून आपल्याला बॅनर बनवलेला आहे, तर तो येथे सिलेक्ट करायचा आहे. तर मित्रांनो, हा बॅनर आधीच बनवून ठेवावा लागतो आणि त्यानंतर सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर येथे बॅनर लागलेला आहे. तर येथे आपण नाव आणि हँडल हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर येथे डिस्क्रिप्शन टाकायचं आहे. मित्रांनो, आपला ज्या रिलेटेड चॅनल आहे तर त्याच रिलेटेड येथे आपल्याला डिस्क्रिप्शन टाकायचं आहे. तर येथे ब्लॉग रिलेटेड आहे, तर ब्लॉग चॅनल असल्यामुळे ब्लॉग व्हिडिओ यावरती क्लिक करायचं आहे आणि आपलं डिस्क्रिप्शन सेव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, येथे आपली सेटिंग झालेली आहे. तर आता आपल्याला जायचं आहे क्रोममध्ये. तर क्रोममध्ये आपला यूट्यूब चॅनल हा ओपन करायचा आहे.
तर मित्रांनो, आपली इथपर्यंतची सेटिंग आता सगळी झालेली आहे. मित्रांनो, आता आपल्याला पुढची सेटिंग करायची आहे यूट्यूब क्रोममध्ये जाऊन. तर मित्रांनो, आता यूट्यूब चॅनल हा आपला क्रोममध्ये ओपन करायचा आहे. मित्रांनो, यूट्यूब चॅनल हा क्रोममध्ये कसा ओपन करायचा तर तुम्हाला येथे व्हिडिओ दिसत असेल तर तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्ही सुद्धा तुमचा चॅनल हा यूट्यूब क्रोममध्ये ओपन करू शकता.
तर येथे आपण आलो क्रोमवरती. तर येथे आपला चॅनलचा लोगो आणि बॅनर लागलेला आहे आणि येथूनही आपण चॅनलचा लोगो आणि बॅनर बदली करू शकतो. तर येथे खाली यायचं आहे. तर येथे खाली आल्यानंतर येथे बघू शकता ॲड लिंक. तर मित्रांनो, येथे आपण फेसबुक किंवा इंस्टाग्रामचे लिंक येथे कॉपी करून पेस्ट करू शकतो. तर येथे आपण दोन्ही लिंक टाकू शकतो, फेसबुक आणि इंस्टाग्राम यांची. तर येथे आपलं सगळं टाकून झाल्यानंतर येथे पब्लिश करायचं आहे.
आणि त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाची जी सेटिंग असते तर ते आपल्याला येथे खाली बघू शकता, सेटिंगचा आपल्याला आयकॉन दिसत आहे, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. आपला चॅनल ग्रो होण्यासाठी मित्रांनो ही खूप महत्त्वाची सेटिंग आहे, तर ती ही सेटिंग आपल्याला चॅनल बनवता वेळेस करायची आहे. तर मित्रांनो, येथे पहिला ऑप्शन आहे जनरल. तर जनरलमध्ये आपल्याला करन्सी US डॉलरच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर दुसरं ऑप्शन आहे चॅनल. तर येथे चॅनलवरती क्लिक करून आपली कंट्री निवडायची आहे. तर बेसिक इन्फोवरती आपली कंट्री निवडायची आहे. तर येथे आपण इंडिया हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला कीवर्ड टाकायचे आहेत. आपला ज्या रिलेटेड चॅनल आहे तर त्या रिलेटेड येथे कीवर्ड टाकायचे आहेत. तर ब्लॉग चॅनल असेल तर येथे ब्लॉग असे आपल्याला कीवर्ड टाकायचे आहेत आपल्या चॅनलच्या रिलेटेड येथे. आणि त्यानंतर येथे सेव्हवरती क्लिक करायचं आहे. तर येथे पुढचं ऑप्शन आहे ॲडव्हान्स सेटिंग. तर ॲडव्हान्स सेटिंगवरती जायचं आहे. तर येथे आपल्याला खाली यायचं आहे. तर येथे मित्रांनो खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. येथे मित्रांनो एक नंबरचा ऑप्शन हा लहान मुलांसाठी, आपण जर त्यावरती जर टिक केली तर आपले व्हिडिओ फक्त लहान मुलांपर्यंतच जातील. तर दुसरा ऑप्शन आहे channel not made for kids, म्हणजे 2 नंबरचा ऑप्शन हे सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर येथे सेव्हवरती क्लिक करायचं आहे. तर सेव्हवरती क्लिक केल्यानंतर आपण आपली हे सगळी सेटिंग झालेली आहे. तर पुन्हा आपल्याला सेटिंगवरती क्लिक करून पुन्हा चॅनलवरती यायचं आहे. आणि त्यानंतर आता येथे जायचं आहे आपल्याला फ्युचर एलिजिबिलिटी, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. तर पहिला ऑप्शन आपलं एनेबल आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं ऑप्शन पण एनेबल करायचं आहे, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. तर येथे क्लिक केल्यानंतर व्हेरीफाय फोन नंबर, तर येथे आपल्याला व्हेरीफाय फोन नंबर यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर दुसरं पेज ओपन झालेलं आहे. तर येथे आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपला जो पण चालू नंबर आहे तर त्यावरती OTP येईल, तर तो नंबर येथे टाकायचा आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचा आहे. तर येथे OTP आलेला आहे, तर तो OTP येथे टाकायचा आहे आणि सबमिट यावरती क्लिक करायचं आहे. तर सबमिटवरती क्लिक केल्यानंतर फोन नंबर व्हेरीफाय, आपला मोबाईल नंबर हा व्हेरीफाय झालेला आहे आपल्या चॅनलवर. त्यानंतर आपल्याला पुन्हा बॅक यायचं आहे आणि पुन्हा सेटिंगवरती क्लिक करायचं आहे.
आणि त्यानंतर आपल्याला जायचं आहे पुन्हा चॅनलवरती. तर पुन्हा फीचर एलिजिबिलिटी, तर बघू शकता येथे आपला दुसरा ऑप्शन पण एनेबल झालेला आहे. तर मोबाईल नंबर आपला व्हेरीफाय झालेला आहे. तर त्यानंतर तिसऱ्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे खाली यायचं आहे. तर मित्रांनो, येथे आपण व्हिडिओ व्हेरिफिकेशनद्वारा हे एनेबल करू शकतो किंवा व्हॅलिड ID देऊनसुद्धा एनेबल करू शकतो. तर अक्सेस यावरती क्लिक करायचं आहे. तर येथे आपण कोणताही व्हॅलिड ID देऊन येथे व्हेरिफिकेशन करू शकता किंवा आपण चॅनल हिस्ट्रीने सुद्धा ते ऑटोमॅटिक व्हेरीफाय होतं. तर त्यासाठी काही दिवस लागतात. आणि डन यावरती क्लिक करायचं आहे. तर येथे पुन्हा सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे आपली सगळी माहिती सेव्ह होईल. आणि त्यानंतर याचं आहे अपलोड सेटिंगवरती. तर अपलोड डिफॉल्ट यावरती क्लिक केल्यानंतर बेसिक इन्फोवरती आपल्याला टायटल द्यायचं आहे. आपला ज्या रिलेटेड आपला चॅनल आहे तर त्याच रिलेटेड आपल्या टायटल द्यायचं आहे. तर हा ब्लॉग चॅनल बनवायचा आहे, त्याच्यामुळे ते ब्लॉग रिलेटेडच मी टायटल दिलेलं आहे. आणि त्यानंतर येथे डिस्क्रिप्शन, तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन येथे द्यायचं आहे. आपण कशा रिलेटेड व्हिडिओ अपलोड करणार आहोत तर त्याच रिलेटेड येथे डिस्क्रिप्शन आपल्याला टाकायचं आहे. आणि त्यानंतर व्हिजिबिलिटीवरती क्लिक करायचं आहे. तर येथे व्हिजिबिलिटी आपल्याला मित्रांनो अनलिस्टेड ठेवायचे आहे. आणि त्यानंतर खालच्या रकान्यामध्ये आपल्याला टॅग टाकायचे आहेत. तर आपल्याला ब्लॉग रिलेटेडच आपल्याला येथे टॅग टाकायचे आहेत. आपण कुठले व्हिडिओ अपलोड करणार आहोत तर त्याच रिलेटेड आपल्याला टॅग टाकायचे आणि सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ॲडव्हान्स सेटिंगमध्ये आपण आलेलो आहे. तर येथे आपल्याला लायसन्स यूट्यूब स्टँडर्ड लायसन्स ठेवायचं आहे. आणि त्यानंतर कॅटेगरी, तर कॅटेगरी आम्ही येथे मित्रांनो आपण auto vehicle, comedy, educational, entertainment, gaming आणि पीपल अँड ब्लॉग. तर मित्रांनो येथे पीपल अँड ब्लॉग, तर ब्लॉग चॅनल असल्यामुळे पीपल अँड ब्लॉग हे मी येथे सिलेक्ट केलेलं आहे. तर मित्रांनो तुमचा ज्या रिलेटेड चॅनल असेल तर त्याच रिलेटेड येथे कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. तर येथे चुकी करायची नाही. आणि त्यानंतर आपल्या व्हिडिओची लँग्वेज म्हणजे आपली व्हिडिओची भाषा कुठली आहे तर ते येथे सिलेक्ट करायचे. आपण जर हिंदीमधून बनवणार असाल तर हिंदी सिलेक्ट करायचे आहे आणि जर मराठीमधून असेल तर येथे मराठी सिलेक्ट करायचे आहे. आणि त्यानंतर टायटल आणि डिस्क्रिप्शन आपण कोणत्या भाषेमधून देणार आहात तर ते येथे सिलेक्ट करायचं आहे. मराठी, हिंदी किंवा इंग्लिश आपण कुठले टायटल देणार असाल तर ते येथे ती भाषा सिलेक्ट करायची आहे.
आणि त्यानंतर पुढचं ऑप्शन, तर मित्रांनो हे असंच नन ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो कॉमेंट आपल्याला बंद करायचे आहेत की चालूच ठेवायचे आहे, तर येथे बंद करायचे असतील तर ऑफ या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि जर चालू ठेवायचे असतील तर ऑन करायचं आहे. आणि नंतर येथे सेव्ह या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ही सगळी सेटिंग पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आपल्याला सेव्ह करायचं आहे, तर आपली सगळी माहिती सेव्ह होईल. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला येथे जे खाली ऑप्शन दिसत आहेत तर त्यामध्ये आपल्याला काहीच करायचं नाही, तर ते आहे तसेच ठेवायचे आहेत आपल्याला, यामध्ये काहीच आपल्याला करायचं नाही आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण यूट्यूब चॅनल हा बनवू शकतो सगळ्या सेटिंगसहित. तर आपला चॅनल आता व्हिडिओ अपलोड करण्यासाठी तयार झालेला आहे. तर आपण आता व्हिडिओ अपलोड करू शकतो आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण चॅनल बनवू शकतो. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे यूट्यूब रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील.